NityamAcharet. Ayurveda मध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या नित्य आचरणात ठेवण्यासाठी सांगितलेल्या आहेत. नित्य आचरण म्हणजे काय, की आपण त्या गोष्टी दररोज केल्याच पाहिजे. तर त्या काही गोष्टींचा उहापोह आपण आज करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर Abhyanga. अभ्यंगम आचरण नित्यम म्हणजे Abhyanga म्हणजे संपूर्ण अंगाला तेल लावणं, ही गोष्ट आपण रोजच्या रोज केली पाहिजे. जर आपल्याला हे शक्य नसेल तर पादाभ्यंग म्हणजे ऍटलिस्ट पायाच्या तळव्यांना आणि पायाला रोज तेल लावणं हे जास्त गरजेचं. तेल किंवा तूप जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही लावत चला. सगळ्यात जास्त तिळाचं तेल जे आहे तर ते पादाभ्यंगासाठी खूप चांगलं आहे, तर त्याचा वापर सगळ्यांनी करायला पाहिजे. व्यायाम, कोणत्याही प्रकारचा व्यायाम जो आपल्याला शरीराला सूट होईल असा व्यायाम रोज करणं गरजेचं आहे. शरीर आयासजनक कर्म व्यायाम संज्ञितम म्हणजे शरीराला कुठल्याही प्रकारचा आयास ज्याने तयार होतो तो म्हणजे व्यायाम. तर त्याच्यामध्ये योगासन आहे, प्राणायाम आहे, जिम आहे, चालण्याचा व्यायाम आहे, खेळ आहे कुठल्याही प्रकारचा, हे तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे शरीराला हलकेपणा उत्पन्न होतो आणि त्यासोबत शरीर जे आहे तर ते दिवसभर ताजं राहतं आणि प्रफुल्लित राहतं. तर त्याच्यामुळे व्यायाम हा फार गरजेचा आहे. संतुलित आहार म्हणजे काय, सात्विक आहाराची जोड आपल्या शरीराला नेहमी द्यावी. संतुलित आहार म्हणजे ज्याच्यामध्ये षड्रस म्हणजे मधुर, आम्ल, खारट, तिखट, आंबट, त्याच्यासोबत कडू आणि तुरट अशा 6 प्रकारच्या रसांचा जो काय आहार आहे तर तो आपला रोजच्या भोजनात असावा. ह्यानी काय होणार आहे तर शरीरामधले जे सप्तधातू आहेत म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सातही प्रकारचे धातू आहेत, त्यांचं वर्धन म्हणजे त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होईल आणि शरीराचा बॅलन्स जो आहे तो टिकून राहायला मदत होईल. Ayurveda मध्ये शिरोघृताभ्यासम म्हणजे क्षीर म्हणजे दूध आणि तूप ह्यांचं रोज सेवन करायला सांगितलेलं आहे. ह्या गोष्टी क्षीर आणि तूप रोज सेवन जर केलं तर त्यांनी बुद्धी, मेधा, धी, धृती, स्मृती ह्या गोष्टी वाढायला मदत होते. शरीरातलं पित्त जे आहे ते कमी होतं, शरीरातला प्राकृत कफ वाढतो, शरीरातला वात कमी होतो. म्हणजे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांवरती यांचं काम उत्तम होतं. त्यामुळे रोजच्या रोज आपण एक ग्लास दूध त्याच्यामध्ये 2 चमचे तूप, गाईचं तूप टाकून जर घेतलं तर त्यांनी आपल्याला हा फायदा बघायला मिळू शकतो आणि शरीराचे जे काही धातू आहेत ते पण चांगल्या पद्धतीने मेंटेन राहतात. आपल्या इष्टदेवतांची पूजा किंवा अर्चना ही रोजच्या रोज केली पाहिजे, तर त्यांनी सुद्धा मनावरती खूप चांगला इम्पॅक्ट पडतो आणि त्यामुळे सुद्धा मनाचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. बऱ्याच जणांना ध्यानाची सवय असते, त्यांनी ते सुद्धा केलेलं जास्त चांगलं. ध्यानामुळे सुद्धा मनाचा चंचलता कमी होते आणि त्यासोबत फोकसिंग हे जास्त चांगल्या पद्धतीने व्हायला मदत होते. गंधद्रव्यांचा वापर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्ती, सुगंधी द्रव्य किंवा अत्तर किंवा धूप ह्यांचा वापर आपण नियमित केला पाहिजे. याच्यामुळे काय होतं की गंधगुण बाहुल्य पृथ्वी म्हणजे शरीरातलं धारणाशक्ती जी आहे, पृथ्वी महाभूत काय करतं, शरीरामधली धारणाशक्ती वाढवतं. ती धारणाशक्ती वाढली की आपोआपच आपण कुठल्या प्रकारची गोष्ट करायला पाहिजे आणि करायला नको हा सारासार विवेक जो आहे तो आपल्या शरीरात वाढायला मदत होते. आणि सगळ्यात महत्वाचं काय होतं की चंचलता कमी होते.
त्यामुळे डिसिजन मेकिंग पॉवर वाढली की चंचलता कमी होते आणि आपण खूप चांगल्या पद्धतीचे निर्णय घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या माळा म्हणजे सुगंधी फुलांच्या माळा आयुर्वेदामध्ये धारण करण्यास सांगितलेलं आहे. तर स्त्रियांच्या बाबतीत विशेष प्रकारे हा प्रकार आहे तर तो खूप उपयोगी पडतो. शरीरातले फिमेल हार्मोन जे आहेत स्त्रियांच्या शरीरातले, तर त्याच्यावरती ह्याचा इम्पॅक्ट खूप चांगला होतो आणि त्याच्यामुळे पिरियडच्या वेळच्या समस्या किंवा PCOD सारखे आजार किंवा लॅक्टेटिंग म्हणजे ज्या सुतिकेमध्ये दूध लवकर येत नाही किंवा दुधाचा तुटवडा होतो, अशा गोष्टींमध्ये सुद्धा ह्या माळांचा वापर जर केला आपण तर त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतो. आत्ताच्या काळामध्ये सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे स्क्रीन. त्याचा जर लिमिटेड वापर आपण केला तर त्याने सुद्धा आपल्या आचरणामध्ये किंवा सदवृत्तामध्ये खूप चांगला फायदा मिळतो. रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं ही गोष्ट तर सगळ्यांनीच केली पाहिजे. ब्रह्ममुहूर्त उत्तिष्ठेत वातावरणामध्ये ब्रह्माची उत्पत्ती जेव्हा होते अशा वेळी जर आपण उठलो तर त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरातले हार्मोन्स किंवा आपल्या शरीरातली चयापचय क्रिया ती व्यवस्थित होताना दिसते. रात्री आपण लवकर झोपलो तर त्याच्यामुळे सुद्धा शरीरामधले जे काही VataPittaKapha हे दोष आहेत हे मेंटेन व्हायला मदत होते किंवा ते चांगल्या अवस्थेत राहतात. रात्री जागरण करणाऱ्या लोकांमध्ये जनरली पित्ताचे त्रास किंवा वाताचे त्रास आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. अशा सदवृत्ताचं आपण जर सतत पालन करत राहिलो तर आपलं शारीरिक आरोग्य तर चांगलं राहीलच, त्यासोबत मानसिक आरोग्य चांगलं राहील. संपूर्ण समाजाने या सदवृत्ताचं जर पालन केलं तर एक पूर्ण समाजाचं आरोग्य चांगलं राहील आणि एक चांगला समाज घडू शकतो.